नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात तीन सप्टेंबरपासून एस टी बससेवा बंद, या कारणामुळे बंद. काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही TOTAL MARATHI या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातमी आहे सविस्तर जाणून घेऊया. तर बघा, एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन देण्यात यावे या मुख्य मागणीसाठी एस टी कर्मचारी मंगळवारी राज्यभरात धरणे आंदोलन करणार आहेत. या दरम्यान लाल परीची चाके थांबण्याची शक्यता आहे. आंदोलन तीव्र झाल्यास ऐन सणासुदीमध्ये कर्मचारी पुन्हा एकदा संपावर जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या आजी माजी कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र एस टी कामगार संयुक्त कृती समिती स्थापन केली आहे. एस टीच्या सर्व कामगार संघटना कृती समितीच्या माध्यमातून जोडल्या गेल्या आहेत. राज्यभरात बैठकांचे सत्र राबवून तीन सप्टेंबरला आंदोलन करण्याचा निर्धार कृती समितीच्या माध्यमातून करण्यात आला आहे. चालक, वाहक, यांत्रिक कर्मचाऱ्यांसह इतर कर्मचारी आंदोलनामध्ये सहभागी होणार असल्याने या दिवशी राज्यभरामध्ये लाल परीची चाके थांबण्याची शक्यता कृती समितीकडून वर्तवण्यात येत आहे. त्याचा परिणाम बस वाहतुकीवर होऊन गणेशोत्सवाच्या काळामध्ये प्रवाशांना फटका बसू शकतो. कृती समितीच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र देऊन तीन सप्टेंबरला धन धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याचे कळवले आहे. कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांसोबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांसोबत सात ऑगस्ट रोजी बैठक झाली होती. त्यात विविध मागण्यांवर चर्चा करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी मागण्यांवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. मात्र अद्यापही तोडगा निघाला नसल्याने कृती समितीकडून कळवण्यात आले आहे.